गुरुपौर्णिमेनिमित्त स्वयंशिक्षा एज्युकेशन फाउंडेशनच्या वतीने रविवार दिनांक 21 जुलै रोजी जुळे सोलापूरसह दक्षिण सोलापुरातील गावांमधील विविध स्वामी समर्थ मंदिरांमध्ये भक्तांना 51,000 बेसन लाडूचे वाटप करण्यात येणार आहे, अशी माहिती संस्थापक अध्यक्ष सोमनाथ वैद्य यांनी दिली.
स्वयंशिक्षा एज्युकेशन फाउंडेशन जुळे सोलापूरच्या वतीने 51,000 बेसन लाडूचे जे वाटप आहे ते गुरुपौर्णिमेनिमित्त होणार आहे. जुळे सोलापूर व ग्रामीण भागातील साधारणपणे 15 ते 20 स्वामी मंदिरांमध्ये सकाळी 7 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत सदरील 51,000 लाडूचे वाटप होणार आहे. आम्ही स्थानिक पदाधिकारी, सर्व पक्षी पदाधिकाऱ्यांना विनंती करून हा कार्यक्रम करणार आहोत. तरी स्वामी भक्तांनी मंदिरात यावे व लाडू प्रसादाचा आस्वाद घ्यावा ही मी विनंती करतो.
सामाजिक, शैक्षणिकसह विविध क्षेत्रात अल्पावधीतच एक वेगळा ठसा उमटवलेल्या स्वयंशिक्षा एज्युकेशनल फाउंडेशनच्या वतीने विविध उपक्रम राबवले जातात. याच अंतर्गत रविवारी सकाळी 7 ते सायंकाळी 7पर्यंत दिवसभरात स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये 51,000 बेसन लाडू वाटप उपक्रम घेण्यात येणार आहे.
जुळे सोलापूर हद्दवाढ भागासह दक्षिण सोलापुरातील विविध गावातील श्री स्वामी समर्थ मंदिरात भक्तांना 51,000 लाडू वाटप करण्यात येणार आहे. सुमारे 20 मंदिरांमध्ये हा उपक्रम राबवण्यात येत आहे.
फाउंडेशनच्या वतीने लवकरच शेतकऱ्यांना 7,000 छत्र्या वाटप करण्यात येणार आहेत. 10,000 महिलांना पर्स देण्यात येणार आहेत. 5,000 टी शर्ट वाटपही करण्यात येणार आहे. युवक, युवती, विद्यार्थी, शेतकरी आणि महिलांना विविध उपक्रमाच्या माध्यमातून पाठबळ आणि आधार देण्याचा प्रयत्न फाउंडेशनच्या वतीने करण्यात येणार आहे, असे अध्यक्ष सोमनाथ वैद्य यांनी स्पष्ट केले आहे.